आठ फेब्रुवारीला टेट फोर. होय, आठ फेब्रुवारीला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी चारची परीक्षा होणार. धक्का बसला, पायाखालची जमीन सरकली, मेंदू सुन्न झाला. अहो, आताच आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट तीन झाली आणि तुम्ही लगेच टेट चार ही आठ फेब्रुवारीला होणार असं म्हणताय, असा सुद्धा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेला असेल. आता याच्या मागची सत्यता काय आहे आणि ही बातमी कुठून कशी आली याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T टेटमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवस झाला आपण या चॅनेलवर व्हिडिओ टाकलेला नाहीये, कारण तशा घटना घडलेल्या नाहीयेत आणि महत्त्वाची काही अशी टेट तीन संदर्भात बातमी नव्हती. पण अचानक आज टेट फोर संदर्भात एक जबरदस्त बातमी आलेली आहे. आता ही बातमी मी स्वतः वैयक्तिक तयार करून तर काय सांगत नाहीये, ही बातमी आलेली आहे पेपरमधली. बातमी काय आहे तर आठ फेब्रुवारीला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी चार होणार, म्हणजे टेट चार. दोन हजार सतराला पहिली झाली, दोन हजार बावीस तेवीसची दुसरी होती, दोन हजार पंचवीसची तिसरी आणि आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला टेट चार होणार. काहीतरी गडबड आहे. हो, नक्कीच गडबड आहे, कारण आता कुठं आपली टेट तीन झाली म्हणजे मे जून मध्ये झाली, त्याचा रिझल्ट आपला ऑगस्टमध्ये लागला, पण आणखीन टेट तीनची प्रक्रिया पार पडलेली नाहीये, जागा आलेली नाहीये, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाले नाही, काहीच गोष्टी झालेल्या नसताना पेपरमध्ये ही एक बातमी आलेली आहे. तर तुम्हाला साईडला कात्रण दिसत असेल की याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की आठ फेब्रुवारीला टी ए I T ची परीक्षा होणार आणि त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की शिक्षक पात्रता परीक्षा पास झाल्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्याच्या हालचाली जोराने चालू आहेत आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही आठ फेब्रुवारीला घेणार. मग हे खरंच सत्य आहे का? हे पहा, ही तर थोडीशी गफलत झालेली आहे. काय गफलत झालेली आहे तर आठ फेब्रुवारीला टेट फोर होणार नाही, ही काळ्या दगडावरली रेघ आहे. इथं त्यांना म्हणायचं काय आहे की आठ फेब्रुवारीला कोणती परीक्षा होणार आहे, तर आठ फेब्रुवारीला ही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे. आणि ह्यांनी काय केले की आठ फेब्रुवारीला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए I T ही परीक्षा होणार असं केले. म्हणजे पेपरवाले कसले जबरदस्त हुशार आहेत ना ते सांगायला नको, कारण आतापर्यंतचा इतिहास आहे ह्या पेपरवाल्यांना जे काही बातम्या देतात त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी हे माहिती नव्हतं. त्यात आणखीन त्यांच्या नॉलेजमध्ये भर पडली. त्यांनी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी टीला सी टी ई टीला टी ए आय टी म्हणून घोषित करून टाकले. मग एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे आणि याच्या मागं थोडंसं आणखीन किचकट गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस दोन हजार एकवीसला शिक्षक पात्रता परीक्षा झाली त्याच्यानंतर लगेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची घोषणा झाली, हेहीच तेवढं सत्य होतं. आणि ज्या मागच्या वेळेस दोन हजार चोवीसला ज्यावेळेस शिक्षक पात्रता परीक्षा झाली त्याच्या लगेच नंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची घोषणा झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. मग मागचा इतिहास पाहता दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होऊ शकते का? फिफ्टी फिफ्टी चान्सेस असू शकतात, कारण प्रकरण कोर्टामध्ये गेलेलं आहे. कोर्टाने मागच आदेश दिलेले आहेत की दरवर्षी तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा घ्या आणि त्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घ्यायला पाहिजे, असे कोर्टाचे आदेश आहेत. पण एक मात्र एवढं हे आहे की सद्यस्थितीला आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट चार होणार नाहीये, तर केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी ई टी होणार आहे. तेवीस नोव्हेंबरला आपली शिक्षक पात्रता परीक्षा पार पडेल. त्यानंतर आठ फेब्रुवारीला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी नसून केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पार पडेल. आणि भविष्यामध्ये टेट फोर होणार का? तर भविष्यामध्ये टेट फोर होणार. आता याच्यामध्ये ज्यांना नकारात नकारात्मक बोलायचं, टेट फोर होतच नाही, टेट तीनचा आणखीन कुठंच काही नाही, तो टेट फोर कशी होईल असं ज्यांना म्हणायचंय त्यांना म्हणू द्या. ज्यांना टेट तीनमध्ये कमी मार्क्स पडलेले आहेत त्यांनी आत्तापासूनच टेट फोरच्या तयारीला लागा, कारण भूकंप, सुनामी आणि ज्वालामुखी त्यातल्या त्यात आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा न सांगता येत असते. तर यावेळेची शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी आपल्याला तशा सूचना दिल्या होत्या, भविष्यामध्ये शिक्षक पात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे. दोन महिने अगोदर सांगितलं होतं की मे जून मध्ये होणार आहे, तसं मे जून मध्ये झाली होती. मग आता कोर्टाने सुद्धा तसं सांगितलेलं आहे की दरवर्षी घ्या, पण आठ फेब्रुवारीला नाही, ते भविष्यामध्ये कधीही होऊ शकते. गाफील राहू नका. दोन हजार बावीस तेवीसला सगळ्यांनी तसेच गाफील राहिले, दोन हजार तेवीसला म्हणजे दोन हजार पंचवीसला सुद्धा तसंच गाफील झाले. आता पुढच्या वेळेस तसं गाफील राहू नका, कारण दरवर्षी आपल्या जागा काही ना काही ते शिल्लक होत असतात. त्या शिल्लक जागा राहिलेल्या भरण्याची प्रक्रिया आपल्याला हे कंटिन्यू करायची आहे, असं नवीन शैक्षणिक धोरण सांगतं. आणि कोर्टाने सुद्धा तसे आदेश दिलेले आहेत की दरवर्षी शिक्षक पात्रता परीक्षा आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा घेण्यात यावी. मग आता एक थोडंसं गोष्ट लक्षात घ्या, दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीस तेवीसला झाली, पाच वर्षाचा गॅप होता, पण दोन हजार तेवीस नंतर ही परीक्षा डायरेक्ट दोन हजार पंचवीस मध्ये झाली, म्हणजे दीड ते दोन वर्षाच्या अंतराने झाल्यासारखी झाली. मग आता याचाच तुम्ही अंदाज बांधून बांधून चला की पुढली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा कधी होऊ शकते, त्यामुळं गाफील राहू नका. महत्त्वाचं हेच आहे की तेवीस नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा, आठ फेब्रुवारीला केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी ई टी होणार आहे. आणि सद्यस्थितीला तर आठ फेब्रुवारीला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट फोर होणार नाहीये. हे पेपरवाल्यांनी त्यांना थोडीशी हे झालेली आहे, मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे. त्यांना आणखीनही T E T, C T E T, T A I T याच्यामधला अजिबात फरक कळत नाहीये. असो ते त्यांचं दुर्दैव आहे. लवकरच त्यांना देव सद्बुद्धी देव. आणि याच्या बाबतीत जे काही नकारात्मकता पसरत असते ते तर पसरतच असते. असो, जेवढं काही महत्त्वाचं सांगायचं होतं ते सांगितलेलं आहे. आणि आता जसं जशा महत्त्वाच्या घडामोडी घडत जातील, काय काय महत्त्वाचं असेल ते मी नक्कीच या चॅनलवर टाकायला चालू करेल. आणि लवकरच या चॅनलवर एक पवित्र पोर्टलच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण सिरीज मी घेऊन येणार आहे, त्याची प्रिपरेशन चालू आहे. म्हणजे पवित्र पोर्टल संदर्भात तुम्हाला अप टू डेट माहिती आणि पवित्र पोर्टल संदर्भात बारकावे काय काय असतात, किती महत्त्वाच्या गोष्टी असतात, काय गोष्टी कराव्या लागतात, काय गोष्टी करू लागतात. कारण एकदा पवित्र पोर्टल चालू झालं त्याच्यामध्ये आपण एखादी छोटीसुद्धा गोष्ट चुकली तर त्याचा आपल्या भविष्यावर कसा परिणाम होऊ शकतो आणि कुठल्या अशा चुका आहेत त्या पवित्र पोर्टलमध्ये आपण करूनही लागतात, त्याच्या संदर्भात सर्व डिटेल मी पवित्र पोर्टलची एक सिरीज घेऊन येणार आहे. त्याच्या त्याच्या सं त्याच्यामधून तुम्हाला सर्व काही गोष्टी क्लिअर होऊन जातील. म्हणजे पहिली ते पाचवीची पात्रता काय असते, कोण पात्र असतं, कोण पात्र नसतं, पवित्र पोर्टलला कोण रजिस्ट्रेशन केल्यानंतर कुणाला कसे प्रेफरन्स येतात, सहावी ते आठवीला कोणत्या विषयाचे कोणते प्रेफरन्स कसे येतात, कुणाला प्रेफरन्स येत नाहीत, नववी ते दहावीचं तसंच, अकरावी ते बारावीचं तसंच. मग जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, ज्या काही पवित्र पोर्टलवर येणाऱ्या जागा आहेत त्या कशा येतात, आपल्या लॉग इनला कशा येतात, त्याच्या संदर्भात प्रेफरन्स महत्त्वाचे का असतात, कसे द्यायचे असतात, सगळं डिटेल्स आपण त्याच्या संदर्भात एक जबरदस्त सिरीज घेऊन येणार आहोत. आणि प्रत्येक विषयासाठी पात्रता काय असते, कोण पात्र असेल, कोण पात्र नसेल, कुणाला त्या विषयाचे प्रेफरन्स येतील, कुणाला त्या विषयाचे प्रेफरन्स येणार नाहीत, याच्या संदर्भात सविस्तर माहिती मी घेऊन येणार आहे. काळजी करू नका. तत्पूर्वी आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा. आणि आपल्याकडे शिक्षक पात्रता परीक्षेच्या नोट्स आहेत. नोट्स नोट्स आपण साठ मार्काचा परिसर अभ्यासचा बंच आहे, परिसर अभ्यास प्लस मानसशास्त्र, पुन्हा सामाजिक शास्त्राचा बंच आहे, कॉम्बोसुद्धा बंच आहे. ते डिटेल्स दिले दिलेले आहेत. ज्यांना ज्यांना नोट्सची आवश्यकता असेल, शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये स्कोअर बूस्ट करायचा असेल त्यांनी ह्या नोट्स घेऊन आपला स्कोअर बूस्ट करू शकता. आपल्याकडे मानसशास्त्राच्या सुद्धा जबरदस्त नोट्स आहेत. तर असो, आठ फेब्रुवारीला टेट फोर नाही सी टी ई टी होणार आहे हे लक्षात असू.